पर्यावरणाचं नुकसान सुद्धा झालेलं आहे. हे झाड का पाडण्यात आलेलं आहे हा सगळ्यात मोठा प्रश्न आहे या ठिकाणी. या ठिकाणी आपल्या बरोबर पर्यावरण प्रेमी संजय वानखेडे आहेत. पर्यावरण प्रेमी म्हणून काम करतात शहरात. या ठिकाणी आपण बघतोय नुकतंच हे झाड जे आहे ते कोसळून पडलेलं आहे. या ठिकाणी हे व्यावसायिक आहेत, ते आरोप करतायत की संभाजी शिंदे यांनी या ठिकाणी खोदकाम केलंय आणि हे झाड त्यांच्याकडून हे पाडण्यात आलेलं आहे. काय नक्की असे आरोप होत आहेत, काय नक्की तथ्य आहे याच्यात?
अं, त्यांचे आरोप आहेत, ते इथले रहिवासी आहेत, त्यांना इथली परिस्थिती माहीत असावी म्हणून त्यांनी आरोप केला असावा. आणि अं, बदलापूरमध्ये हे खरं खरं वारंवार हे बदलापूरमध्ये झाड तोडण्याचं प्रकरण चालूच आहेत. तर हा एक दीड महिनापूर्वीच मी ह्या झाडाला जेव्हा या लोकांनी ड्रिल करून याला पूर्णपैकी हे करायला लावलं होतं, कमजोर करायला लावलं होतं, त्याच वेळी मी हा काम थांबवला होता. पण तो ऑलरेडी तो झाड कमजोर यांनी केलाच होता पूर्णपैकी ड्रिल मारून.
अच्छा,
आता तो बघितला जातो, तो झाड पडायला आलाय, म्हणजे पडलेला आहे, सॉरी पडलेलाच आहे तो झाड.
बरोबर. नाही
म्हणजे पडलेल्यानंतर मी आता लोकांचे नुकसान होत आहेत. आणि बदलापूरमध्ये हे वारंवार चालू आहे. वारंवार मी नगरपालिकेलाही तक्रार केलेली आहे, मी सगळ्या गोष्टीने पत्रव्यवहार पण करत असतो, पण तरी पण हा प्रकरण का घडत आहे? कारण का झाड ला- लावायला आणि जगवायला शंभर वर्ष लागतायत.
बरोबर
मग ते शंभर वर्ष ला झाड जेव्हा लावायला जगवायला लागतायत, तर हे बदलापूरमध्ये एवढी मोठी मोठी झाडं सर्रासपणे कापली जात आहेत.
बरोबर.
म्हणजे याच्या याच्यामुळे कापली जात आहेत का काही बाबा डेव्हलप होतोय किंवा काय होतोय? आणि पण
पण नक्की आता हे खोदकाम का करण्यात आले या ठिकाणी, करायचं काय नक्की?
आता यांना काय बोलतात का, यांना इथनं रस्ता काढायचा आहे. आता आता हा तुम्ही परिसर बघितला तर कुठला रस्ता काढणार मला कल्पना नाही.
अच्छा, हो,
ऑलरेडी रस्ता तर आहेच हा.
बरोबर.
कमानी मारलेलं सगळं केलेलं आहे, ठराव पास करून सगळे पैसे बिसे घेऊन मोकळे झाले, तर कुठनं काय रस्ता काढतात परत ते आम्हाला कल्पना नाही. पण तुम्ही रस्ता काढत असताना झाड वाचवा.
हम्म,
आमची बदलापूरकर म्हणून सहगडकडनं मागणी मी करतो संजय वानखेडे का झाड हे वाचले पाहिजे. कारण का वाचले पाहिजे का बाजूला एमआयडीसी आहे, बाजूला आपल्या बाजूला शिरगावमध्ये एमआयडीसी आहे.
बरोबर
एमआयडीसी आपल्याला खूप काही ते त्रास होतोय, तर त्याचा हा झाड आपल्याला ऑक्सिजन देतोय, ऑक्सिजन देतोय, बराच काही झाडांकडनं आपल्याला मिळतो, पण ते तुम्ही सर्रास कापताय.
बरोबर.
तर बदलापूरमध्ये हे वारंवार घडतंय. तर आपल्या महाराष्ट्र हो तक्रार करणार आहे, मग त्याच्या आधी माझ्या असा एक विषय आहे का मुख्यमंत्री आहेत आपले महाराष्ट्राचे, त्यांनाही सुद्धा माझी विनंती आहे.
तुम्ही काय तक्रार करणार आहात का?
एकनाथ एकनाथ साहेब आपले, हा देवेंद्र मुख्यमंत्री आहेत आपले, एकनाथ शिंदे साहेब उपमुख्यमंत्री, यांनाही चांगले व्यक्ती आहेत, ते कामं त्याचे चांगले असतात.
देवेंद्र फडणवीस मुख्यमंत्री आहेत.
पण मी आता त्यांनाही विनंती पत्र देणार आहे का बदलापूरमध्ये तुम्ही पण लक्ष घाला, कारण का वारंवार नगरपालिकेमध्ये काही अधिकारी काय असतात काय वारंवार कापतात.
बरोबर.
मी परमिशन दिले तर ना ते झाड कापतात. म्हणजे हे झाड मी थांबवलं होतं, पण त्यांनी परमिशन आणली. परमिशन आणल्यानंतर बघतो तीन दिवसाची परमिशन आहे, तीन दिवसाची परमिशन सर्रास त्यांनी हे झाडं कापले.
हम्म,
हे झाडं कुठं अडत होती मला दाखवा.
बरोबर
ही झाडं कुठं अडतच नव्हती ना, अजून पुढची पण झाडं कापणार होते.
बरोबर.
हा झाड कुठं अडत होता मला कळालंच नाही. पण आता लोकांचं नुकसान पण होतंय. झाड
रस्त्याच्या आड बाजूला असलेली झाडं सुद्धा तोडली जात आहेत.
तोडले जातात, सर्रासपणे तोडले जातात, रस्त्याच्या साईडला असलेली पण त- तोडली जातात.
काही आर्थिक हेतू साधला जातोय का या माध्यमातून?
हो, मनमानी चालले बदलापूरमध्ये, नगरसेवकांची मनमानी चालली आहे. मी आमच्या आपटेवाडीमध्ये पण अशीच मनमानी झाली दहा पंधरा वर्षापूर्वी.
बरोबर.
अशी ज्या परमिशन नाही, काय नाही, डायरेक्ट सरास झाड छाटायला पाहिजे या लोकांनी. झाडाचं वजन कमी करा ना छाटून.
बरोबर.
तुम्ही छाटत नाही ना, काय नाही, डायरेक्ट कटिंगची आणता. अहो, तुम्ही छाटा झाडाला थोडं, छाटल्यानंतर झाडाचं वजन कमी होतं, आयुष्य वाढतो झाडाचा. तर तसं काहीतरी केलं पाहिजे नगरपालिकेने. तुम्ही डायरेक्ट झाडच कापायला सुटत चालले तुम्ही बदलापूरमध्ये. तुम्ही झाडं छाटा, थोडं छाटणी करा.
आता हे झाड पडल्यामुळे या व्यावसायिकाचं नुकसान झालंय.
हो, छाटल्यानंतर पडला तो.
यांच्या इकडे काम करणाऱ्या दोन कर्मचाऱ्यांना देखील दुखापत झालेली आहे.
हो, हे का लागलंय लागलंय त्यांच्या कर्मचाऱ्यांना लागलंय.
आप कुछ कंप्लेंट करने वाले हो?
हाँ, कंप्लेंट करने वाले हो.
जी, ये कब से हो रहा है आपको तकलीफ?
ये दो महीना पहले से जो है उन्होंने आया, खड्डा मार के गए. अगर उनको परमिशन नहीं था, लीगली नहीं था उनका कुछ, नगर पालिका ने उनको नहीं दिया था परमिशन, तो पहले वो परमिशन लेते, फिर हम लोग को खड्डा यहाँ करते, लीगल काम करते, हाँ, जानकारी देते.
हम्म, बराबर बराबर और आपको भी जानकारी देते.
वो भी नहीं किया उन्होंने, कुछ भी नहीं किया.
हाँ.
सीधा आया, जे सी बी लेकर खड्डा मारा, झाड़ गिराया, ये सब हो गया नुकसान.
देवेंद्र फडणवीस साहेब आणि आपले एकनाथ शिंदे साहेब यांना हात जोडून विनंती आहे का यांना थांबवा, खरंच थांबवा.
बरोबर.
बदलापूरमध्ये वारंवार झाड तोडले जातात, यांना खरंच थांबवा. हात जोडून विनंती आहे माझी.
या ठिकाणी पर्यावरणाचा ऱ्हास देखील केला जातोय आणि या ठिकाणी कुठला तरी आर्थिक हेतू साधून या ठिकाणी हे जे काम आहे ते केलं जात आहे. या ठिकाणचे व्यावसायिक ज्यांचं नुकसान झालेलं आहे.